तीन कुस्त्या चालू आहेत. विश्वचरण श्रीपाद कुस्ती केला. शबास शबास. हा बोला बोला. हा चालेल चालेल.
पौड व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष कमलेश नळगावे, आपले हार्दिक स्वागत.
हो, आणि सतपाल आक्रमण झाला होता. बोला बोला. हो, बोला. पुरस्कार देऊन मानाचा फेटा बांधून सन्मानित केलं जात आहे. जीवनात येऊन कीर्तिमानी करायची असते. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. जो जन्माला आलेला आहे तो जाणार आहे. येताना काही आणलेलं नाही आणि जाताना आतापर्यंत कोणीच काही नेलेलं नाही. पण जीवनात येऊन जी कीर्तिमानी केलेली असते ती कीर्तिमानी खऱ्या अर्थानं पाठीमागे राहत असते. सुंदर असा मानाचा फेटा बांधून सतीश शेठ फरार यांचा आखाड्यावरती सन्मान होतोय. बाजारात गेलं फेटा 100 रुपयाला मिळतो, पण त्या फेट्यात तो मान असावा असतो. तिकडं प्रतीक देशमुख आक्रमण झालेला आहे.
गदा लोट लावतोय.
काही घडू शकतंय.
पापण्या मिटोच नका.
शाबास. हो, दोनों बच गयो. आणि इकडं शाबास.
ती कैलासवासी भीमराव शेळके यांच्या स्मरणार्थ विशाल शेठ शेळके, अध्यक्ष युवक आरपीआय यांच्याकडून 75,000 रुपये इनामावरती कुस्ती आहे. विशाल शेठ शेळके, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. विशाल शेठ शेळके, चला कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. विशाल शेठ शेळके. आणि त्यांच्या समवेत आमदार, लोकप्रिय आमदार, भोर, राजगड आणि मुळशी, वेल्हा तालुक्याचं नाव बदलून आता राजगड झालेलं आहे, असे आमदार शंकरभाऊ मांडेकर पैलवान. एक वैशिष्ट्य या पुणे जिल्ह्याचं भाऊ, पैलवान शंकरभाऊ मांडेकर पंच पैलवान होते, आमदार आहेत. पलीकडे पैलवान सुनील अण्णा शेळके गराडे तालमीचे, ते आमदार आहेत. माऊलीआबा कटके शिवरामदादा तालमीचे, ते पैलवान. पलीकडे मुंबई साईला सराव करणारे महेश दादा लांडगे, ते पैलवान. खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ पैलवान. अशी कितीतरी पैलवान आणि महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त पैलवान आमदार निवडून देणारा पुणे जिल्हा आहे. एकदा टाळ्या वाजवा सगळ्या लोकांसाठी.
आताच मुंबई पोलीस झाले आहे असे विक्रम क्षीरसागर, मधुर दाभाडे यांच्या हस्ते विक्रमचा सन्मान होईल. पैलवान अमित भाऊ पिंगळे यांचा भाचा विक्रम क्षीरसागर यांचा आखाड्यावरती सन्मान होईल. पोलीस खात्यामध्ये कार्यरत झालेले विक्रम, आखाड्यात या, आपला सन्मान होईल.
आणि खाली करमाळ्याला Narayanaba Patil, Maharashtra champion, all India champion, ते आमदार, मंत्री असणारे जयकुमार गोरे ते पैलवान आहेत.
संजय बांगर आमदार साहेब तेही पैलवान हा.
पैलवान आहे.
कोण कोण कुठल्या पक्षाचं आहे आम्हाला बघायचं नाही, पण पैलवान
हाच आमचा पक्ष आहे आणि कुस्ती हाच आमचा धर्म आहे.
हा.
अशी कुस्तीसाठी जगणारी ही मंडळी आहे.
आणि आखाड्यावरती विक्रम क्षीरसागर, अमित भाऊ पिंगळे यांचे भाचे, मुंबई पोलीस नियुक्ती झाल्याबद्दल विक्रमचा आखाड्यावरती मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. मनोहर दाभाडे यांच्या शुभहस्ते विक्रमचा आखाड्यावरती सन्मान होईल. मनोज शेठ दाभाडे यांच्या शुभहस्ते. आज ज्यांनी एक नंबरची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे असे मधुर शेठ दाभाडे, अमित भाऊ पिंगळे यांचे जीवाभावाचे मित्र खरोखर आपल्या भाच्याचा सन्मान करताय. हो हो, कुस्ती मध्ये घ्या. विक्रम, खरोखर आपल्याला पोलीस खात्यामध्ये आपण कार्यरत झाला. पोलीस खात्याने कुस्तीला जवळचं नातं आहे. मामाला आणि या कुस्तीला कधी विसरायचं नाही. विक्रम, तुमच्या मागे आहे मी. हा.
राहुल सोळ पहिला पुकार. राहुल सोळ. किती मीटरचा आहे? 100 मीटरचा.
आज या ठिकाणी विक्रम क्षीरसागर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. पण तुम्ही उल्लेख केला की अमित भाऊचा भाचा म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केला, पण खऱ्या अर्थानं सांगायचं तर मुळशी तालुक्यातला होतकरू आणि कष्टाळू धावपटू आहे. मेडल भरपूर मिळालेले आहे, जिल्हास्तरीय आहे, राज्यस्तरीय आहे आणि अनेक वेळा यशानं हुलकावणी दिलेली असताना देखील त्यांनी पुणे येथे जाऊन प्रॅक्टिस केली. बालेवाडी स्टेडियम असेल, पाषाण असेल किंवा डोंगरात असेल, इथल्या राणावनात प्रॅक्टिस केली आणि आज खरं विक्रमने मुळशी तालुक्याचा विक्रम उंचावलेला आहे. आमच्याकडून विक्रमला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये आपण खात्यांतर्गत परीक्षा देऊन MPSCच्या माध्यमातून पुढची पावलं टाकावी यासाठी देखील आजच्या या क्रीडा समितीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्याचा खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद शेठ, धन्यवाद. खरोखर विक्रम, लाल मातीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी. निश्चितपणाने आपल्या अपेक्षा आता जे मनोज शेठ बोलले त्या निश्चितपणाने पूर्ण होतील.
राहुल सोळ पहिला पुकार. मधुर शेठ यांनी मधुर शब्दामध्ये त्याचं कौतुक केलेलं आहे.
वा, ज्याच्याकडे वक्तृत्व असतं त्याला नेतृत्व करता येतं.
त्याच्यामधूनच कर्तृत्व घडत असते. असा कैलासवासी धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या स्मरणार्थ मधुर शेठ दाभाडे यांच्याकडून आणि अमिताभ पिंगळीकडून एक नंबरची कुस्ती, 5 लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा आहे.
आणि पलीकडे सतपाल सोनटक्केनी कब्जा घेतलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे सतपाल सोनटक्केचा.
राहुल सुळ, चला आखाड्यावरती या.
चला पैलवान लवकर राहुल. सतपाल म्हणल्यानंतर याद आली महाबली सतपालची. एक दिल्लीचं वादळ, एक दिल्लीचं तुफान महाराष्ट्रात आलं होतं. महाबली सतपाल नावाचं. कुणाची जोड कळना, कुणाला 5 मिनिटाच्या पुढं सोडना. ओ शाबास, बच गयो आगे. वा, टाळ्या पाहिलं त्या मनोज माने मोठ्या तर्फेने खालून निघालेला आहे. रोहिदास आप्पा पंच आहे. 4 नंबर कुस्ती, पैलवान समीर शेख आणि राहुल सोळ दोन्ही पैलवान आलेले. कैलासवासी पैलवान संदीप उर्फ चिकू ढोरे यांच्या स्मरणार्थ संजय शेठ ढोरे आणि संतोष शेठ ढोरे आणि किरण शेठ ढोरे, ढोरे बंधू सावली सारखा अमित भाऊच्या पाठीशी असणारे आमचे किरण शेठ, संजय शेठ आणि संतोष शेठ. आज 4 नंबरची कुस्ती, 75,000 रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे.
कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचंय संजय शेठ ढोरे, संतोष अप्पा ढोरे आणि किरण शेठ ढोरे. त्रिमूर्तींना, तिघाही बंधूंना.
गौरव हजारे पैलवान, बार बार पुकार केलेला आहे आपल्याला. गौरव, आत या. वाह वाह, शाबास शाबास, वाह, शाबास. आणि पैलवान मोईन पटेल याचा अमित भाऊ पिंगळे सन्मान करताय. आज मोईन, अमित भाऊच्या वतीने सांगतो, पुढच्या वर्षी तुझी कुस्ती इथं असणार, बरोबर का? टाळ्या करा सर्वांनी.
रघुराज चव्हाण, कालीचरण सोलंकर, चला.
आणि मोईनला 5,000 रुपये अमित भाऊने दिलेले. वा, हा मोईन पटेल या रे मोईनाचा कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांचा हा भाचा आहे. चांगला पैलवान आहे. पण एक विशेष माहिती सांगतो भाऊ, असलम काजी पैलवान आपल्याला माहिती आहे.
पैलवानकी संपली 2011ला. गंगावी सांगलीचे पैलवान असलम काजी. गावची गावाकडं आर्थिक परिस्थिती बेताची, पण लाल मातीपासून दूर जाणार होते. पण एक सुहास शेठ शाह नावाचे एक शेठ पुढे मारवाडी समाजाचे, त्यांच्या पिढीचा कोण पैलवान आंघोळ होता सुद्धा कोणी लंगोट लावला नाही. पण पैलवान नावात ताकद काय आणि समाजात पैलवानाची प्रतिष्ठा काय हे जाणलं त्या सुहास शेठ शहाने. 2 कोटीची तालीम आणि 2 एकर जागा दिला, तिथं 10 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे. असलम का ज्या मुसलमानाचा पोरगा, ते जैन समाजाचे व्यक्तिमत्व सुहास शेठ शाह आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. इथं जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो कोई रहीम बोलो. आणि त्या असलम काजीच्या भाच्याचा इथं आता सन्मान झाला. शबास. त्या योगासनपटूची एक लई दर्दभरी कहाणी. शबास शबास. 4 लाख रुपये गोळा केलं योगासनाच्या माध्यमातून. एक गुंठा जमीन नाही. तर 2 मिनिट, आम्ही 2 मिनिट. 4 लाख रुपये गोळा केलं. कोरोना आला, आईला कोरोना झाला. त्याच्या पुढे प्रश्न निर्माण झाला, 4 लाख रुपये वाचवायचे का आईला वाचवायचे? त्यांनी आपल्या आईला वाचवलं. 4 लाख रुपये खर्च झाला. त्याला माहित होतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, या जगात ज्याला आई नाही त्याला काहीच नाही. टाळ्या करा त्या गरीबाच्या पोरासाठी. आणि आता आईला पॅरलेस झालाय आणि वडील बहिर झाले, ते रोज 5 घर मागून आणतोय आणि आपला प्रपंच चालवतोय. आणि या योगासनाच्या माध्यमातून त्याला 10-5 रुपये कोणी देत आहेत म्हणून त्याचं घर चालतंय. माझी तळमळीची विनंती आहे, एका गरीबाच्या पोरासाठी खिशात हात घाला, 5-50 100 रुपये द्या. सहज सकाळच्या टपरीवर चौकात गेलं तर 5-50 रुपये चहा पाण्याला जाते. धाराशिवरून आले ते योगासनपटू आणि गोविंद तात्यांकडून 500 रुपये त्या योगासनपटूसाठी, दादांकडून सचिन दादा लगडे यांच्याकडून 500 रुपये. त्या गरीबाच्या पोराची कदर केलेली आहे. वस्तुस्थिती बोलतोय आम्ही. आम्ही मोकळ्या कोणाचं काही कौतुक करत नाही. आज घरी जाऊन बघा, आईला प्यारले झाला, खाटावर झोपून आहे आणि वडील बहिर झाले. ते हे 5 घर रोज गावात मागून आणतोय. शबास. कुस्ती करा पैलवान. सतपालने तिकडे कब्जा घेतलेला आहे. महाबली सतपालचा इतिहास सांगत होतो. पैलवानच्या हातात, योगासनवाल्याच्या हातात द्या. हे पहा, बक्षीस कोणाचं पुकारलं जाणार नाही. हातात द्या, त्याच्या पाठीवर शबासीची थाप टाका. आपण त्याच्यासाठी योगदान देतोय. आणि आमदार साहेबांकडून 1000 रुपये त्या योगासनपटूसाठी दिलेले. शाबास आहे. कुस्तीच्या कथा आणि व्यथा फार वाईट आहे. त्याचबरोबर हनुमंत नांगरे वस्ताद यांच्याकडून 500 रुपये योगासनपटूसाठी, संतोष दादा लवे यांच्याकडून 500 रुपये, गोविंद तात्याकडून 500 रुपये, आमदार शंकरभाऊ मांडेकर आमदार साहेबांकडून 1000 रुपये आणि आमच्या सोनवणे साहेब खरोखर पोलीस खात्याने पण खिशात हात घातला होता.
आला रविराज चव्हाण.
वा, कराटाया महाराष्ट्रात हलून जोड तोडून चाललेलं पोरग रविराज चव्हाण, पंढरपूरचं पोरग आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात रविराज आखाड्यावर आलेला आहे. कालीचरण आधी आला का? ओके, कालीचरणी आलेला आहे आणि शाबास. हो हो हो, अरे बापरे. सतपाल सोनटक्के विजय झाला. एक गुंठा जमीन नाही सतपालला आणि राहायला घर पण नाही, पण महाराष्ट्र गाजवतोय रोज. गेले 10 वर्ष झालं ते आम्ही.